नमस्कार. श्री विनीत विनायक जोशी लिखित चैतन्य परीस हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण सहाव्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. चाळीस. प्रपंचात मनाची स्वस्थता कशाने येईल ते पाहावं. श्री महाराज सांगतात, नामी भगवंत वृत्ती राखावी अत्यंत शांत, आता करा चित्त स्थिर, हृदयी धरा रघुवीर. आपण स्वानंदात स्वस्थ राहावं, पण ते आपल्या हातून होत नाही. कर्म करीतच राहावं असं वाटतं. प्रपंचाची दगदग झाली म्हणजे आपण दूर जाऊन बसतो, पण मनाची तळमळ त्यामुळे नाहीशी झाली नाही तर काय उपयोग? याकरता मनाची स्वस्थता कशाने येईल ते पाहावं. कोणत्याही परिस्थितीत वृत्ती स्थिर ठेवावी. प्रपंचाच्या अगणित उपाधीतून सुटून जो स्वास्थ्याकडे जातो तो धन्यच होय. मनाच्या विरुद्ध गोष्टी झाल्या की लगेच आपल्या आनंदात बिघाड होतो. याकरता आपल्या इच्छेविरुद्ध जरी घडलं तरी माझं स्वास्थ्य बिघडणार नाही इकडे पाहावं. याला एकच उपाय आहे आणि तो म्हणजे माझी इच्छाच मी नाहीशी करणे. कोणतीही वस्तू मिळावी किंवा अमुक एक गोष्ट घडावी ही बुद्धीच ठेवू नये. जोपर्यंत हाव आहे तोपर्यंत स्वास्थ्यापासून आपण दूर आहोत असं समजावं. महत्त्वाकांक्षा खुशाल धरावी, पण त्यामुळे मनाला त्रास होऊ देऊ नये. भगवंताची इच्छा तीच माझी इच्छा असं म्हणावं आणि अभिमान सोडून कर्म करत राहावं. प्रयत्न करून जे काही होतं ते रामाच्या इच्छेने झालं असं म्हणावं. कर्तेपणाचा अभिमान सोडल्यामुळेच स्वास्थ्य लाभतं. नाम घेत असताना मनाचं स्थैर्य बिघडवणारे जे विकार आहेत त्यांना आवरण्याचा प्रयत्न करावा. मनाला सर्वात मोठा विकार कोणता बाधत असेल तर तो म्हणजे अभिमान. त्या अभिमानासारखा आपला घात करणारा दुसरा शत्रू कोणी नसेल. तो अभिमान आपण सोडायला शिकलं पाहिजे. भगवंतांनी आजपर्यंत एवढे अवतार घेतले ते सर्व अभिमान मारण्यासाठीच होते. हिरण्यकश्यपूच्या वेळी भगवंतांनी अवतार घेतला, पण देव समोर उभे असताना सुद्धा त्याचा हात नमस्काराकडे न जाता तलवारीकडे गेला. यावरून त्याचा अभिमान किती तीव्र असेल याची कल्पना येईल. तो अभिमान नाहीसा करण्यासाठी आपण कर्तेपणाची जाणीव सोडून नाम घेतलं पाहिजे. मनाची स्थिरता बिघडवणारा दुसरा शत्रू म्हणजे राग. हा राग फार भयंकर असतो. मोठमोठ्या तपस्वी लोकांची तपश्चर्या यांनी धुळीस मिळवली आहे. हा राग आवरण्यासाठी आपल्याला राग कशामुळे येतो हे नीट समजून घेतलं पाहिजे. व्यवहारात आपल्याला नीतीची बंधनं घालून दिलेली आहेत, ती सर्व आपण पाळली पाहिजेत. नीतीच्या बंधनात राहणाऱ्या माणसाचे विकार आपोआप आवरले जातील. ही बंधनं कशासाठी घातली आहेत याचं मर्म समजून घेऊन वागलं तर राग आवरता येईल. आणि राग आवरला म्हणजे त्याच्या पोटात लपून बसलेले काम, क्रोध, मोह इत्यादी विकारांनाही पायबंद पडेल.
याप्रमाणे नीतीच्या बंधनात राहून तुम्ही आपलं मन भगवंताकडे विनम्र करा. भगवंताला विसरू नका. तुमचं मन आपणहून सहाय्य करेल याची खात्री बाळगा. मागे घडलेल्या चांगल्या वाईट गोष्टी आठवत राहणं यामुळे आनंदात बिघाड होतो. तसंच उद्याची काळजी करत राहणं यामुळेही मनाच्या स्वास्थ्यात व्यत्यय येतो. जे काही होतं ते सर्व भगवंताच्या इच्छेनेच होतं हे मनाने पक्कं ठरवल्यावर विनाकारण काळजी का करावी? दुःख करणं अथवा न करणं हा मनाचा धर्म असल्यामुळे ज्या माणसाने मनाला योग्य वळण दिलं आहे तो प्रत्यक्ष दुःख भोगीत असतानाही आनंदात राहू शकेल. एक्केचाळीस. भगवंतावर पूर्ण निष्ठा ठेवून प्रपंच करा, तो खात्रीने सुखाचाच होईल. श्री महाराज सांगतात, भगवंतावर पूर्ण निष्ठा ठेवून प्रपंचात आपलं कर्तव्य केलं तर आम्हाला केव्हाही दुःख करण्याची वेळ येणार नाही. आजवर कित्येकांच्यावर बिकट प्रसंग आले असतील, परंतु त्यांच्या निष्ठेमुळेच ते त्यातून पार पडले. जो भगवंतावर निष्ठा ठेवील त्याच्यावर साऱ्या जगाची निष्ठा बसेल. लोक देवाला सुद्धा बाजूला करतात आणि अशा निष्ठावान मनुष्याला भजतात. निष्ठेचा परिणाम फार आहे. भगवंतावर पूर्ण निष्ठा ठेवून प्रपंच करा, तो खात्रीने सुखाचाच होईल. बेचाळीस. प्रापंचिक माणसाने वासना आहे तोपर्यंत योग्य मार्गाने ती तृप्त करण्याचा प्रयत्न करावा. श्री महाराज सांगतात, ज्यांच्या वासना पुष्कळ असून जे इंद्रियाधीन असतात, पण ज्यांना भगवंत असावा असंही वाटतं, म्हणजे आपल्यासारखे सामान्य जन, ते कर्मयोगी होत. सामान्य माणसाचा भगवंताकडे जाण्याचा मार्ग कोणता? तो मार्ग असा की वासना आहे तोपर्यंत योग्य मार्गाने ती तृप्त करण्याचा प्रयत्न करावा. पण सृष्टीमधल्या सर्व घडामोडी ईश्वराच्या सत्तेने घडत असल्याकारणाने आपल्या प्रयत्नांचं फळ ईश्वरावर अवलंबून आहे हे ध्यानात बाळगून समाधान ठेवावं. त्रेचाळीस. प्रपंचात व्यवहार कसा करावा? श्री महाराज सांगतात, व्यवहाराच्या चालीने चालावे, वेळ प्रसंग पाहून वर्तावे, चित्ती समाधान राखावे, व्यवहारात जैसे जगावे वागावे आपल्याशी, तैसेच वर्तन ठेवावे आपण दुसऱ्यापाशी. आपलेकडून न दुखवावे कोणाचे अंतःकरण, तरी व्यवहारात जे करणे जरूर ते करावे आपण. संगत धरावी पाहून, बाह्य भाषणावर न जावे भुलून, मिष्ट भाषण वरीवरी विष आहे अंतरी, असल्याची संगत नसावी बरी, ज्याचा त्यास द्यावा मान, लहानाचे राखावे समाधान, मोठ्याचे पुढे व्हावे लीन, वागत जावे जगी सर्वास ओळखून. मनाने व्हावे श्रेष्ठ, बाह्यांगी राहावे कनिष्ठ, न करावा कोणाचा उपमर्द, गोड भाषण असावे नित्य, आळसाला न द्यावा थारा, सगळ्या जीवनाचा घात ज्याने केला.
व्यवहारात मेंदेपणाने न राहावे, आळशीपणा नसावे, मागे काय झाले हे न पाहावे, उद्या काय होईल हे मनी न आणावे, आज व्यवहारात योग्य दिसेल तसे वागावे. प्रपंचाचा कंटाळा न करावा, आज जे मिळेल ते घ्यावे, पुढे जास्त मिळवण्याचा प्रयत्न करावा. बिना केले काम न मिळत असे दाम. धन संग्रही राखावे, सर्वच खर्चून न टाकावे, थोडे लोकांचे देणे देत जावे, आणखी जास्त न करावे. नोकरी ज्याची करणे जाण त्याचे मानावे प्रमाण. व्यवहारात असावी दक्षता, अचूक प्रयत्न करावा सर्वथा. प्रपंचात असावे दक्ष, सत्याचा धरावा पक्ष. जो जो प्रसंग येईल तैसा प्रपंचात वागेल तैसा, त्याचे नाव प्रपंचात दक्षता. व्यवहार करावा ऐसा जपून, कोणाचे नुकसान न होऊ द्यावे चुकून. भगवंताचे आहोत आपण ही ठेवावी ओळखण. समाधानाचे स्थान एका रामावाचून नाही जाण. म्हणून राम ठेविले त्यात मानावे समाधान, राखून नावाचे अनुसंधान. मनाने व्हावे श्रेष्ठ, बाह्यांगी राहावे कनिष्ठ, असं श्री महाराजांचं सांगणं आहे. श्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे मनाने श्रेष्ठ व्हावं म्हणजे मनाचा मोठेपणा दाखवावा. आपलं मन जेवढं मोठं करू तेवढं जास्त आपल्याला सगळ्यांना सामावून घेता येईल. आपल्याला असं आढळून येतं की काही वेळेला छोट्या छोट्या प्रसंगात आपल्याला मनाचा मोठेपणा दाखवता येत नाही, त्यामुळे नकारात्मक भावना निर्माण होतात. संकुचित विचारसरणीमुळे आपल्या हातून जी नकारात्मक कृती घडते त्यांनी बरेचदा समोरच्या व्यक्तीचं मन दुखावलं जाण्याची शक्यता असते. समोरच्या व्यक्तीवर त्याचा ताण येतो. त्या व्यक्तीच्या अंतःकरणात आपल्याविषयी नकारात्मक भावना निर्माण होतात. आपल्यातल्या अहंभावामुळे आपल्याला मनाचा मोठेपणा दाखवताना अडचण निर्माण होते. क्षुद्र अहंभाव आपली वृत्ती संकुचित बनवतो. त्याने परस्पर संबंधात प्रेम आणि आपुलकीची भावना निर्माण होत नाही. आपलेपणा निर्माण न झाल्यामुळे प्रपंचात एकमेकांविषयी मनामध्ये आढी निर्माण होते. संकुचित विचारसरणीमुळे आपण स्वतःपुरताच विचार करतो. म्हणून श्री महाराज मनाने व्हावे श्रेष्ठ असं सांगतात. पुढे श्री महाराजांनी बाह्यांगी राहावे कनिष्ठ असा उपदेश केलेला आहे. बऱ्याचदा आपल्याला प्राप्त झालेल्या अंगभूत गुणामुळे किंवा अनुकूल परिस्थितीमुळे मनामध्ये अहंभाव उत्पन्न होण्याचा संभव असतो. त्याचं प्रतिबिंब बाह्यांगी म्हणजेच आपल्या देहबोलीतून आणि वागण्या बोलण्यातून उमटतं. कधी एखाद्याला उत्तम आर्थिक स्थिती प्राप्त झालेली असते तर कधी एखाद्याला त्याच्या कामाच्या ठिकाणी मोठं पद, सन्मान प्राप्त झालेला असतो. कधी एखाद्या व्यक्तीला उत्तम बुद्धिमत्ता प्राप्त झालेली असते तर कधी एखाद्याला उत्तम कला प्राप्त झालेली असते. कोणाला उत्तम रूप प्राप्त झालेलं असतं तर कोणाला उत्तम शारीरिक संपदा लाभलेली असते. अशा वेळी जर या गोष्टीचा अहंभाव मनात उत्पन्न झाला तर इतरांना आपण मोठेपणा किंवा श्रेष्ठत्व दाखवण्याचा मोह होतो.
त्यामुळे साहजिकच समोरच्या व्यक्तीला कमी लेखण्याची प्रवृत्ती निर्माण होते. समोरच्याशी नैसर्गिकरित्या अंतर राखून किंवा आढ्यतेनं वागलं जाण्याचा संभव असतो. प्रारब्ध योगाने प्राप्त झालेल्या गोष्टी, उदाहरणार्थ धन, संपत्ती, कामाच्या ठिकाणी मिळालेला मान सन्मान, रूप, शरीर संपदा इत्यादी गोष्टी दृश्य म्हणजे नाशवंत असल्याकारणाने त्या कधीतरी लोप पावतात. उत्तम बुद्धिमत्ता प्राप्त झालेली असली तरी बुद्धी कधी भ्रष्ट होईल याची शाश्वती देता येत नाही. त्यामुळे या सर्व गोष्टींचा अहंभाव बाळगून राहिल्यास दुसऱ्याला कमी लेखण्याची प्रवृत्ती वाढत जाऊन त्याचं पर्यवसान नकारात्मकता वाढण्यात होतं. म्हणून बाह्यांगी राहावे कनिष्ठ असं श्री महाराज सांगतात. आपण याचा खोलवर जाऊन विचार केला तर आपल्याला असं आढळतं की आपल्याकडून बऱ्याचदा याच्या उलट वागलं जातं. म्हणजे मनाचा मोठेपणा दाखवण्याच्या ऐवजी आपण संकुचित वृत्ती बाळगतो आणि बाह्यांगी कनिष्ठ राहण्याच्या ऐवजी आपण आपल्या देहबोलीतून, वागण्या बोलण्यातून मोठेपणा प्रदर्शित करतो. म्हणून श्री महाराजांनी उपदेश केल्याप्रमाणे आपण मनाने श्रेष्ठ तर बाह्यांगी कनिष्ठ राहण्याचा प्रयत्न करावा. असं वागता यावं म्हणून भगवंताची करुणा भाकावी आणि आपल्या मनात भगवंताचं अनुसंधान ठेवून आपल्या प्रत्येक कृतीला भगवंताचं अधिष्ठान ठेवावं. आपण सर्वांशी प्रेमाने वागण्याचा प्रयत्न करावा. आपल्याला कितीही अनुकूल परिस्थिती, उत्तम सांपत्तिक स्थिती, कामाच्या ठिकाणी मान सन्मान, उत्तम कला, बौद्धिक संपदा, शरीर संपदा इत्यादी गोष्टी प्राप्त झालेल्या असल्या तरी त्या प्रारब्ध योगाने आणि भगवंताच्या कृपेने प्राप्त झालेल्या आहेत याची जाणीव बाळगून त्यातून अहंभाव उत्पन्न होणार नाही आणि आपल्याकडून दुसऱ्याला कमी लेखलं जाणार नाही याची सर्वतोपरी काळजी घ्यावी. या सर्व गोष्टी मी कष्टपूर्वक साध्य केल्या आहेत असा जरी अहंभाव निर्माण झाला तरी आपल्याला कष्ट करण्यासाठी लागणारी ऊर्जा आणि प्रेरणा आपल्याला आपल्या शरीरात खेळत असणाऱ्या परमेश्वरीय चैतन्य शक्तीतूनच प्राप्त झालेली असते. म्हणून कोणताही अहंभाव मनात उत्पन्न झाला तरी नामस्मरणाच्या योगाने तो काढून टाकण्याचा प्रयत्न करावा. लोकात त्यांच्यातीलच एक बनून मिसळून जावं. कुठेही आपल्याला प्राप्त झालेल्या अनुकूल परिस्थितीचं आणि मोठेपणाचं प्रदर्शन करू नये. चार चौघांपेक्षा जर आपल्याला जास्त अनुकूल परिस्थिती प्राप्त झाली असेल तर त्याची जाणीव मनाला करून देऊ नये, म्हणजे हे साधण्याचा प्रयत्न करता येईल. अशा रीतीने मनाचा मोठेपणा दाखवून आणि बाह्यांगी कोणतंही श्रेष्ठत्व न दाखवता आपण सगळ्यांमध्ये अत्यंत मिळून मिसळून राहिलो तर मनाला अत्यंत शांती लाभते, समाधानी वृत्ती निर्माण होते. कोणालाही कमी न लेखल्यामुळे सकारात्मकता निर्माण होते. लोकांचं प्रेम आपल्याला मिळतं. कोणतीही स्वार्थबुद्धी न ठेवल्यामुळे एकमेकांशी आनंदाची देवाणघेवाण करता येते. बाह्यांगी कनिष्ठ राहिल्यामुळे कोणत्याही विद्वत्तेचं, मोठेपणाचं, श्रीमंतीचं, वैभवाचं, मानाचं, रंगाचं, रूपाचं किंवा प्राप्त झालेल्या अंगभूत गुणांचं किंवा अनुकूल परिस्थितीतून निर्माण होणाऱ्या गोष्टींचं ओझं डोक्यावर बाळगावं लागत नाही.
मनाने आणि देहबोलीने अगदी मोकळं होऊन राहता येतं. त्यातूनच स्वानंदाची निर्मिती होते. म्हणून श्री महाराजांनी उपदेश केल्याप्रमाणे आपण मनाने श्रेष्ठ आणि बाह्यांगी कनिष्ठ राहावं, यातच अंतर्यामी उत्पन्न होणारं सुख दडलेलं आहे. चव्वेचाळीस. प्रपंचात फार चिकित्सा करू नये. श्री महाराज सांगतात, फार चिकित्सा करण्यामुळे नुकसान होतं. विद्येचं फळ काय, तर आपल्या मनाला जे जे बरं वाटेल त्याची चिकित्सा न करता ते करायचं आणि आपल्याला जे करायचं नाही त्याची चिकित्सा करीत बसायचं. चिकित्सा मर्यादेपर्यंतच असावी. ती मर्यादेबाहेर गेली की आपण काय बोलत आहोत हे आपलं आपल्यालाच कळत नाही. तर्कशास्त्र शिकून तर्कटी बनू नये. तसंच संतांच्या अनुभवी वचनांकडे फार चिकित्सेने पाहू नये. संतांचं सांगणं अगदी सोप्या भाषेत असतं. गंमत अशी की भगवंत आहे की नाही इथपासून लोक चिकित्सेला सुरुवात करतात आणि मोठ्या घोटाळ्यात पडतात आणि शेवटी आहे तिथेच थांबण्याची त्यांच्यावर पाळी येते, म्हणजे त्यांची प्रगती खुंटते. याकरता भगवंताचं बूड कायम ठेवून चिकित्सा करावी. तत्त्वज्ञान हे कायम आणि कधीही न बदलणारं आहे. स्थलकाळानुसार निराळ्या भाषेत ते मांडावं लागतं इतकंच. समजा आपण गाडीत बसून चाललो आहोत. गाडी दर क्षणी पुढे पुढे जाते, पण आपण आपल्या जागेवरच बसून असतो. त्याप्रमाणे परिस्थिती सारखी बदलत असते, पण आपण जर भगवंताला चिकटून राहिलो तर खात्रीने आपण आपल्या नियोजित स्थळी पोहोचू शकू. मग परिस्थिती कितीही बदलू दे. पंचेचाळीस. श्री महाराज सांगतात, भगवंताच्या अधिष्ठानाशिवाय नुसती नीती ही पोरकी असते. बऱ्याचदा आपण नीतिमत्तेने वागण्याचा प्रयत्न करतो, परंतु तसं वागताना लोकांनी आपल्याला नावं ठेवू नयेत असा काहीसा भाव आपल्या मनात असतो. मनात निर्माण झालेल्या नकारात्मक भावना आपण आपल्या वागण्या बोलण्यातून समोरच्या व्यक्तीला दर्शवत नाही, परंतु त्या मनाच्या तळाशी साचून राहतात. अशा वेळी जर भगवंताचं अधिष्ठान नसेल तर असं नीतिमत्तेचं वागणं वरवरचं असतं, पण आतून मात्र त्या नकारात्मक भावनांचा निचरा होत नाही. भगवंताचं अधिष्ठान ठेवून आपण नीतीने वागलो तर त्यातून अहंभाव उत्पन्न होणार नाही आणि नकारात्मकता निर्माण होणार नाही. मनाची शांत आणि समाधानी अवस्था टिकून राहते. म्हणून श्री महाराज म्हणतात की भगवंताच्या अधिष्ठानाशिवाय नुसती नीती ही पोरकी असते. सेहेचाळीस. आपण कर्तव्य करावं आणि फळ भगवंताच्या इच्छेवर सोपवावं. श्री महाराज सांगतात, भगवंतापासून पंचमहाभूते निर्माण झाली आणि तसं बघितलं तर सर्व चमत्कार भगवंताच्या सामर्थ्याने पंचमहाभूताचेच असतात. भगवंताच्या ठिकाणी जे जे आहे ते ते सर्व आपल्या ठिकाणी आहे. भगवंत हा जगाचा मालक आहे, त्याच्या सत्तेने सर्व व्यवहार घडतात.
आपण जीव त्याचा अंश आहोत, म्हणून आपण कर्तव्य करावं आणि फळ भगवंताच्या इच्छेवर सोपवावं. सर्व कर्तेपण परमात्म्याला देऊन आपण काळजी करण्याचं अगदी सोडून द्यावं आणि सदैव समाधानात आणि आनंदात राहावं. जे जे काही घडतं आहे ते ते परमात्माच आपल्या हिताकरता करतो आहे आणि आपल्याकडून ज्या क्रिया होतात त्या आपण करत नसून परमात्माच करत आहे अशी प्रत्येक गोष्टीमध्ये आणि प्रत्येक क्रियेमध्ये जाणीव आणि भावना ठेवावी. आजपर्यंतचा आपला अनुभव पाहिला तर आपण केलं असं थोडंच असतं, म्हणून परिस्थितीबद्दल फारशी काळजी न करता आपण आपलं कर्तव्य तेवढं करावं. आपल्या वृत्तीवर परिणाम होऊ देऊ नये. अभ्यास केला तर थोड्या दिवसात हे साधेल. सत्तेचाळीस. काळजी सोडून देऊन आपण भगवंताला शरण होऊन राहावं. श्री महाराज म्हणतात, प्रयत्न अवश्य करावा आणि तो कसून करावा, पण तो परमात्माच सर्व करत असून त्यात येणारं यश अगर अपयश हे सर्व आपल्या हितासाठीच आहे अशी ठाम भावना ठेवली पाहिजे. अशी ठाम भावना ठेवल्यावर काळजीला जागाच कुठे राहिली? आणि एकदा काळजी गेली की आपला आनंद हा स्वयंसिद्धच आहे, तो काही दुसऱ्या कुठून मिळवायचा नाही. आनंदाला ही काळजी झाकोळून टाकते. आपलं कर्तेपण आपलं आहे, ते आपल्या स्वाधीन नसून परमात्म्याच्या स्वाधीन आहे. आपलं होतं कसं ते पहा. कर्माच्या सुरुवातीला काळजी लागते. कर्म करत असताना काय होतंय कुणास ठाऊक, म्हणून काळजी लागते. आणि कर्म झाल्यावर शेवटी अरे हेच का फळ मिळालं म्हणून काळजी लागते. याप्रमाणे काळजी करणाऱ्या मनुष्याला सुखसमाधान केव्हाच मिळत नाही. काळजी सोडायची म्हटली तर आजच सुटेल, नाहीतर ती केव्हाच सुटणार नाही. अर्जुनाने आपल्या रथाच्या दोऱ्या भगवंताच्या हाती दिल्या, त्याप्रमाणे आपण आपल्या जीवनाच्या दोऱ्या भगवंताच्या हाती द्याव्या. आपण काय करतो की हा प्रपंच माझा आहे असं समजतो आणि त्यामुळे त्यातलं सर्व सुख दुःख आपण आपल्यावर लादून घेतो. ज्याने तो उत्पन्न केला त्याला तो रक्षण करण्याची शक्ती असते आणि तो ते आपल्या इच्छेप्रमाणे करतही असतो. पण तिथे आपल्यावर कर्तेपणा ओढून घेऊन आपण सर्व काळजी करत बसतो. वास्तविक आपल्या हाती काय आहे? परमात्म्याला काय करायचं ते तो करत असतो. आपण मात्र काळजी करून स्वतःला क्षीण करून घेत असतो. म्हणूनच काळजी सोडून देऊन आपण भगवंताला शरण होऊन राहावं. आपण त्याचं होऊन राहिलं म्हणजे आपल्याला सुख दुःख होत नाही आणि मग आपल्याला त्या आनंदाचा लाभ मिळतो. काळजी ही मोठी विलक्षण असते. खरं म्हणजे काळजीचं मूळ माझेपणात आणि कर्तेपणात आहे. खुद्द कर्तेपणाचं मूळ भगवंताच्या विस्मरणात आहे. काळजी लागणं स्वाभाविक आहे ही कल्पनाच आधी आपण आपल्या मनातून काढून टाकली पाहिजे. आपली काळजी का सुटत नाही या प्रश्नाचं उत्तर अगदी सोपं आहे. काळजीने आपल्याला धरण्याच्या ऐवजी आपणच काळजीला घट्ट धरून ठेवतो, मग ती सुटणार कशी? ज्याने भगवंत आपलासा करून घेतला त्याला काळजीचं कारण उरत नाही.
संकट आलं तर काळजी करू नये. भगवंत करतो ते आपल्या हिताचं करतो ही दृष्टी असावी. भगवंताला शरण जाऊन त्याचं होऊन राहावं, म्हणजे आपल्याला मग इतर कोणत्याही बाबतीत काळजी करण्याचं कारण उरत नाही. ज्याला काळजी फार त्याच्या हृदयात आनंदच जाऊ शकत नाही. देहबुद्धीमुळे आपल्याला काळजी लागते. देहबुद्धी म्हणजे वासना. वासना आणि अहंकार हे काळजीचे आईबाप आहेत. भगवंताचं स्मरण करीत गेल्यामुळे वासना आणि काळजी दोघीजणी एकदम मरतात. काळजी करायचीच असेल तर अनुसंधान कसं टिकेल याची करावी. अठ्ठेचाळीस. प्रपंचात सुखाने हुरळून जाऊ नये आणि दुःखाने अस्वस्थ होऊ नये. श्री महाराज सांगतात, आपण असं पाहतो की आज जे दुःखाचं वाटतं तेच पुढे सुखाचं होतं आणि जे सुखाचं आहे असं आज वाटतं तेच पुढे दुःखाला कारणीभूत होतं. तुम्हाला जे सुखदुःख येतं ते भगवंतापासून येतं म्हटलं तर दुःखाचं कारण काय? जे जे होतं ते रामाची इच्छेने होतं असं समजावं. संकट देवाने आणली तर ती सोसण्याची शक्तीही तोच देतो. समर्थांचं होऊन असं भ्यावं का? समर्थांचं जे झालं त्यांनी परिस्थितीला नाही डगमगू. प्रत्यक्ष संकटाचं निवारण जर करता येतं तर मग भीती कशाची धरावी? मुळात जी भीती नाही ती तुम्ही मनाने निर्माण करता, याला काय म्हणावं? खेळातली सोंगटी मेली म्हणजे त्याचं सुखदुःख कोणी करतो का? तसं व्यवहारात आपण वागावं. सुखाने हुरळून जाऊ नये आणि दुःखाने अस्वस्थ होऊ नये. असं व्हायला आपलं मन शांत राहणं जरूर आहे. जोपर्यंत मी करता आहे अशी भावना असते तोपर्यंत सुखदुःखाचे हेलकावे मनाला बसतात. म्हणून कर्तेपणा रामाकडे द्यावा आणि देहाने कर्तव्यात राहून मन शांत ठेवावं. परिस्थितीचा परिणाम माझ्या मनावर होऊ देऊ नको देवा असं म्हणावं. परिस्थिती बदल असं देवाला म्हणू नये. एकोणपन्नास. हे सर्व विश्व आणि अखिल प्रपंच ईश्वराचा आहे. प्रपंच ज्याचा आहे त्याला तो देऊन टाकून आपण मोकळं व्हावं. श्री महाराज म्हणतात, मुलं खेळात खेळ थाटतात, खेळात लग्न लावतात, बाहुलीचे सर्व संस्कार ती करतात. त्यांच्या खेळात बाळंतपण होतं, मुलं होतात, सर्व काही करतात, त्यांचा सर्व सोहळा करतात. पण त्यांना कोणी घरात हाक मारली म्हणजे खेळ टाकून तशीच धावत जातात. त्यावेळी मूल तिथे रडेल वगैरेची काळजी त्यांना राहत नाही. असंच आपण संसारात वागावं. जर सर्वच देवाने केलं आहे तर त्याचं पालनही तोच करतो आणि संहारही करणारा तोच असतो. तर मग आपल्याला तरी त्याने दिलेल्या संसारात काही बरं वाईट झालं म्हणून सुखदुःख मानण्याचा काय अधिकार आहे? प्रपंचातल्या वस्तू आज ना उद्या जाणारच, हे जाणून त्यांच्याबाबत अलिप्तपणे वागावं. ही वृत्ती अभ्यासाने आणि वारंवार विचाराने वाढवावी.
प्रपंचात जे प्राप्त झालं त्याचा हर्ष न करावा, गेल्याचा शोक न करावा, देह प्रारब्धावर टाकावा, राम ठेवील तसं समाधानात राहावं. अखिल प्रपंच ईश्वराचा आहे, तो ज्याचा त्याला देऊन मोकळं व्हावं. समजा आपण एक घर भाड्याने घेतलं आहे, त्याचं आपण बरीच वर्ष भाडे भरतो आहोत. पुढे जर आपण ते घर माझंच आहे असं म्हणू लागलो तर तो मालक ऐकेल का? तो काहीही उपायाने आपल्याला घरातून काढून लावेल की नाही? तसंच आपलं प्रपंचात झालं आहे. जो प्रपंच आपल्याला त्याने भाड्याने दिला आहे तो आपण आपलाच म्हणून धरून बसतो, परंतु त्याला वाटेल तेव्हा आपल्याला काढून लावता येणं शक्य असताना आपण तो आपला म्हणून कसं म्हणावं? तर तो त्याचा समजून वागावं आणि जेव्हा तो आपल्याला न्यायला येईल तेव्हा जाण्याची आपली तयारी ठेवावी. म्हणजे संसारात सुखदुःख बाधत नाहीत. प्रपंचात नुसतं रडत बसण्यापेक्षा आनंदाने रामनामात राहावं. सर्व हवाला रामावर ठेवून थोडे दिवस तरी राहून पाहावं. मन खास चिंतारहित होईल, पूर्ण निष्ठा उत्पन्न होईल. प्रपंच हा परमार्थाचा लाभ होण्यासाठी करावा. कुठेही गुंतून राहू नये, कोणत्याही उपाधीत सापडू नये. उपाधीरहित राहण्याचं साधन म्हणजे उपाधीरहित असलेलं भगवंताचं नाम सतत घेणं. पन्नास. प्रपंचात आपल्या वाटेला आलेले कर्माचे भोग समाधानाने भोगायला शिकावे. श्री महाराज म्हणतात, आकाशाला भिवून पळालं तरी कुठेही आकाश हे असणारच. त्याचप्रमाणे कुठेही गेलं तरी देह, मन आणि त्याच्याबरोबर त्याचे भोगही आपल्याबरोबर येणारच. म्हणून प्रपंचात आपल्या वाट्याला आलेले कर्माचे भोग समाधानाने भोगायला शिकावं. हे प्रकरण इथे संपलं. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.